ओके. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सौरभ आणि आज आपण आलेलो आहे. तर मला व्हिडिओमध्ये खाली कमेंट भरपूर येत होत्या की एक घरगुती घरगुती खानावळीसारखा व्हिडिओ कर नॉनव्हेजचा. तर मी म्हणलो आपल्या कोल्हापुरात मला त्यासाठी वेळ लागला भरपूर शोधण्यासाठी, तर मी शेवट तुमच्यासाठी खास आणलेला आहे. तर आपण आज आलेलो आहे हॉटेल वृंदावनला. तर बघा त्यांची मटण थाळी, त्यांचं सगळं कसं तयार होतंय, रिव्ह्यू कशा प्रकारे लागते त्यांचं सगळं बघा.
रजवडी.
काय आहे हे?
चिकनची रजवडी.
रजवाडी कशा काय असते म्हणजे त्यात,
रजवडी. हे ते लालमध्ये केले आम्ही चिकन.
म्हणजे कसले मसाले काय असते ते?
हा आम्ही घरगुती मसाला केला आहे, ते घालते.
हां हां हां. आणि हे
हे लोणचं आहे, चिकनचं लोणचं.
चिकन लोणचं,
हा खेमा. खेमा.
खेमा जरा दाखवा जरा बघूया. हां. आणि हे
मिक्स मटण आहे. मिक्स मटणाचे प्रकार सगळे.
मिक्स मटन म्हणजे? हां हां हां. आणि ते आपलं
गिरे. हां, अंडा गिरे.
अंडा करीसाठी. ओके. तरी दिवसाला चपात्या किती लागतात मावशी?
तरी 250 लागतात. 250, 300, 250-300 लागतात.
250. हां हां हां. हा तांबडा रस्सा आहे आपला.
हां, तांबडा.
ओके. आणि हा?
हा पांढरा.
चालेल.
तर मंडळी, आपण आज Vrindavan hotel आलतो. तर घरगुती एकदम म्हणजे एकदम खतरनाक म्हणजे बघितला तुम्ही, तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे बनते. तर आपण आता हे तिथले ओनरचे मुलगा आहे. तर दादा, कधी चालू केलं आपल्या हॉटेलला?
आपलं 16 वर्ष झाले.
या हॉटेलला 16 वर्ष झाले. हां हां हां, चालते. मग आता हे आपल्या थाळी कुठली दिली ही आपल्याला?
ही चिकन थाळी आहे, चिकन.
चिकन थाळी. मग काय काय मिळतं यात जरा सांगा.
हा खेमा आहे.
हां
हे गावरानचं लोणचं आहे, गावरान कोंबडीचं लोणचं आहे ते.
हां, गावरान कोंबडीचं लोणचं, बॉयलरचं.
हे आपलं चिकन येते, हे बॉयलर चिकन.
हां, मला एक सांगा, निरगिली म्हणजे काय हे असं का?
हे नेहमी अंडा येते नवीनमध्ये. यात 5 भाज्या आहेत, म्हणजे पालेभाज्या.
पालेभाज्या.
आपल्याला सगळे दिले त्यात पालेभाज्यामध्ये.
हां हां, सोलकढी, तांबडा पांढरा रस्सा.
हे सोलकढी तांबडा.
आणि हे काय मी नवीनच बघायला लागलोय.
हे कबाब स्टिक आहे, कुठेही नाही अजून.
हां हां हां, चिकनचं काय.
चिकनचं आपण दिले, कबाब स्टिक दिली आपण.
आणि ही आपली थाळी कसली म्हणजे हॉटेलची?
ही स्पेशल मटन शाही Vrindavan hotel, शाही हॉटेलची मेन.
हां, मग यात काय काय आपल्या?
ह्यात खेमा आहे, हे गावरानचं लोणचं आहे, फ्राय मटन, ते रजवडी चिकन आहे आणि अंडा तांबडा पांढरा सोलकढी.
हां, लोणचं, फ्राय मटण, हां, अंडा करी निरगी आणि तांबडा पांढरा. आणि हे काय मध्ये?
हे मटणाचं सगळं आहे. यात खेमा आहे मटणाचा, कलेजा, भेजा आहे, सगळं आहे मटणाचं.
हां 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 हां, मटणाचे सगळे पार्ट म्हणजे.
ओके पाय.
हां हां हां, चालते. तर मंडळी, आपण जरा टेस्ट करून बघूया कशा प्रकारे लागते. आणि धन्यवाद बाबा, thank you. आणि तर मंडळी, आज आपण त्यांची वृंदावन शाही स्पेशल थाळी घेतली आहे आणि ह्याची किंमत म्हणलं तर फक्त आणि फक्त 200 रुपये. आणि 200 रुपयाला काय काय दिले तुम्हाला सांगितलंच मगाशी. तर आपण आता टेस्ट करून बघूया. हे बघा स्टार्टर, यांचे कबाब नावाचे एक काहीतरी आहे आणि त्यावर मेयोनीज लावले. तर टेस्ट करून बघूया आपण कसं आहे. मस्त एकदम क्रिस्पी आणि मेयोनीजचं टेस्ट मस्त लागायला लागलं क्वालिटी. आणि आता आपण पहिला आता मटण थाळी घेतल्या, स्पेशल घेतल्या, मटण ट्राय करूया पहिला. तोंडाला पाणी यायला लागले. <laughs> तर ही मटण आहे, खेमा ते मिक्स आहे यात. ह्यामध्ये मटणाचे जे पार्ट आहेत, कलेजी, गुर्दा, हे सगळे पार्ट म्हणजे जे खेमा, हे सगळं मिक्स आहे यात. त्यामुळे एकदम क्वालिटी टेस्ट आहे, मस्त लागायला लागली. आणि जास्त स्पायसी नाही, काय नाही, मिडियम स्पायसी आहे. आता आपण हे त्यांचे गावरान चिकन लोणचं ट्राय करूया.
ह्यात जरा लिंबूच्या बिया आणि लिंबूचा फ्लेवर आहे, त्यामुळं ना आंबटपणा लागला जरा थोडा, आणि जरा हिरवी मिरची कढीपत्ता टाकल्यामुळं मस्त फ्लेवर आला आहे, मस्त लागायला लागले हे. आणि त्यांचं काय फ्राय चिकन आहे, हे काय बॉयलरच आहे आपलं, मस्त रेग्युलर फ्राय आहे, पण मस्त लागायला लागले हे. आणि आयटम एवढे आहेत की भरपूर आहेत की ताट सांगण्यासाठी एक एवढा उशीर लागायला लागला. मस्त आहे. आणि एक मला वेगळं वाटलं म्हणजे आपल्याला रेग्युलर कुठल्याही हॉटेलला गेल्यावर कसं अंडा करी देतात, पण ह्यांनी काय वेगळी निरगिली अंडा करी काय तर आहे. टेस्ट करून बघूया. त्यावर दुधाची क्रीम मारलेली आहे आणि ग्रीन म्हणजे त्यानं सांगितलं मगाशी की पालेभाज्या 4 ते 5 यांचं मिक्सचर आहे हे. मस्त मस्त एकदम पौष्टिक आणि पालेभाज्यांचा सगळा फ्लेवर लागा लागला त्यात, आणि त्यात अंडा करी मस्तच एकदम. पांढरा रस्सा पिऊन बघूया आता. मस्त पांढरा रस्सा पण 100% मस्त आहे. तांबडा ट्राय करूया. पांढरा आणि तांबडा, पांढरा काय असं व्यवस्थित आहे एकदम, फ्लेवर लागायला पांढरा रस्स्याचा. आणि तांबडा म्हणायला गेलं तर जास्त करून एक एक ठिकाणी तिखट मिळतो, पण एकदम मिडियम स्पायसी आहे, व्यवस्थित आहे. आणि ही खेमा आहे, हा आपला चिकनचा खेमा आहे. हे जरा स्पायसी आहे, मस्तच. तर आपण आता ही थाळी, तर मंडळी एकदम ओव्हरऑल बघायला गेली थाळी तर एकदम मस्त आहे. आणि मला एक भारी वाटलं म्हणजे एवढे आयटम त्यांनी दिल्यात आणि ते पण मस्त 200 रुपयामध्ये एवढी थाळी. आणि पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सोलकढी हे तुम्ही परत रिफिल करू शकताय. कांदा दिलाय, लिंबू दिलाय. मला भारी वाटलं म्हणजे 200 रुपयामध्ये त्यांनी एवढं सगळं दिले, मस्त. आणि ते पण एक घरगुती, त्यांची आईच करते, मस्त जेवण क्वालिटी केलेलं आहे, मस्तच. एक वेळेस 100% विजिट करा. धन्यवाद.
तर दादा कधीपासून येतं इथं जेवायला?
आम्ही एक वर्ष आल्यापासून इथं येतो.
हां, मग कसं वाटतंय जेवण?
जेवण एक नंबर आहे.
कोणती थाळी घेताय दरवेळी तुम्हाला आवडणारी?
आम्हाला स्पेशल वृंदावन थाळी कायम घेतो.
हां हां. जर रेटिंग द्या म्हणलं 10 पैकी किती देणार?
10पैकी आम्ही 10 देणार, कारण की काय प्राईज आणि क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही बी जपली त्यांनी, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही त्याला.
10 देणार. चाल. हां. क्वालिटी. हां, चालतं चालतं, धन्यवाद.
ओके.
तर मंडळी, आज आम्ही Vrindavan hotel आलतो आणि तुम्हाला मी सांगितलेलं की घरगुती पद्धतीचं क्वालिटी आणि क्वांटिटी आणि प्राईस पण कमी ठेवलं, पण जेवण एकदम खतरनाक वाटलं. तर मी आजपर्यंत कुणाला असं बोललो नाही, पण पहिल्यांदा बोलतो. करा 100% नाही आवडलं तर माझ्या चॅनलला अनसबस्क्राईब करा. आजपर्यंत असं कोण बोललो नसेल, पण मी बोलायला लागलोय. तर हे ते ओनरचे भाऊ आहेत. तर आता ॲड्रेस आपला परत एकदा सांगा लोकांना.
ॲड्रेस बघायला गेला तर बिंदू चौक, माधुरी बेकरी, तिथनं सरळ वर येणे.
हां हां
वर आल्यानंतर खेल खजाना दुकान आहे, इंडो बेकरीच्या खाली Vrindavan hotel.
हां, खाली चालतं.
एक 15 वर्ष झालीत आपल्या हॉटेलला.
हां,
घरगुती पद्धतीनेच परंपरा आपली चालू आहे लोकांच्या सेवेसाठी. दर पण व्यवस्थित आहेत आपले आणि व्यवस्थित फॅमिलीची सोय आहे.
आणि मला एक विचारायचं आहे, हे मसाले वापरते ते घरचे आहेत का?
हे आपण घरगुती सगळे बनवतो.
आणि मंडळी, असे आयटम पण एवढे युनिक युनिक ठेवल्यात ना, तर खतरनाक, म्हणजे ती सगळं टेस्ट एकदम युनिक. कोल्हापुरात अशी कुठं टेस्ट मिळणार नाही असे आहे. तर एक वेळेस 100% विजिट करा. धन्यवाद.